गेल्या तीन महिन्यापासून वननेस मुक्तांगण व जेसीआय अरोमा यांचा सुरू असलेल्या स्वाभिमान नगरामध्ये गरजू विद्यार्थ्यांना विनामूल्य कोचिंग क्लासेसमध्ये एक ते दहावी पर्यंत विद्यार्थी दर शनिवार व रविवारी दहा तास विनामूल्य कोचिंग घेत आहे. तर इथे या मुलांना त्यांच्यामध्ये असलेले आरोग्याच्या समस्या खूप असल्याने त्यांना योग्य अशा उपचाराची आवश्यकता मुक्तांगणमधील काही शिक्षक व नागरिकांना वाटली, म्हणून ओआयसिस फाउंडेशनचे डॉक्टर शुभम गुल्हाणे व डॉक्टर राहुल कराटे यांच्या सहकार्याने अठरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी वननेस मुक्तांगणचे साठ विद्यार्थी व वीस वृद्ध लोक यांना विनामूल्य उपचार औषध देऊन त्यांची तपासणी करण्यात आली. या कॅम्पसाठी अमित बनारसे, पंकज हादवे, दीपक सावरकर, जयश्री लोहिया, प्रभा झवर, मोरेश्वर ढोणे, वसंत कुंभारे, कृष्णकांत लाहोटी, वैष्णवी मोहोकार, शुभम बलखंडे, वैष्णवी मिलखे, विशिका मोहोकार, यश चिखलकर, साक्षी पाटील, रुचिता, आयुष गुल्हाणे, गीतेश मोहोकर, गुड्डू सूर्यवंशी, सिमरन, तन्मय वैतागे, कुणाल धवने या सर्वांनी प्रयत्न केले.
मी पंकज आदवे. आम्ही इथे एक संस्था चालवतोय वननेस मुक्तांगण म्हणून. यामध्ये आम्ही मुलांना फ्री एज्युकेशन देतोय. तर मागील दोन एक आठवड्यापासून आम्ही बघतोय की विद्यार्थ्यांची संख्या सतत कमी होत होती. मग आम्ही प्रत्येक मुलांच्या घरी जाऊन त्यांना भेट दिली आणि विचारपूस केली की बुवा तुम्ही का नाही येत आहे. तर आम्हाला असं समजलं की कोणी बिमार आहे, कोणाला ताप आहे, कोणाला सर्दी आहे, कोणाला खोकला आहे. त्याच्यामुळे आम्ही आज इथे मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे. तर आज सगळं दोन इरविनचे डॉक्टर्स आलेले आहेत इथे आणि आज ते सगळ्यांना चेकअप करत आहेत.
अच्छा, आणि मेडिसिन्स पण फ्रीमध्ये देणार आहेत का?
हा, आणि ते चेक करत आहेत. ज्यां त्यांच्यापाशी जे मेडिसिन अवेलेबल आहेत ते त्यात फ्रीमध्ये देत आहेत आणि जे त्यांच्यापाशी अवेलेबल नाही आहे ते प्रिस्क्रिप्शन लिहून संध्याकाळी तेच लोक आम्हाला आणून देतील.
Vidarbha news bureau, Amravati.